Nashik शहरालगत असलेल्या विल्होळी ग्रामपंचायत हद्दीत डोंगराच्या शेजारी काही इसमांकडून अवैधपणे खडी उत्पादन सुरू आहे आणि मुख्य म्हणजे याच परिसरात मुलांचे वसतिगृह देखील आहे. त्या खडी क्रशरच्या तासामुळे मुलांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो असा अंदाज विल्होळी ग्रामपंचायत सदस्य संतोष आल्हाट यांच्यासह ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. त्यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सांगितले, तहसीलदार साहेबांनी तात्काळ चौकशी करून हे खडी क्रशर प्लांट बंद करून मुलांचे आरोग्य अबाधित राहावे, अन्यथा आम्ही ग्रामस्थांच्या वतीने मोठं जनआंदोलन उभारू असा इशारा त्यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना दिला आहे. म्हणून प्रशासन यावर काय भूमिका घेते हे देखील बघणं महत्वाचे ठरणार आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना संतोष आल्हाट यांनी अधिक माहिती दिली.
मी ग्रामपंचायत सदस्य समाधान आल्हाट, विल्होळी ग्रामपंचायत सदस्य आहे. काही लोकांच्या तक्रारी होत्या म्हटलं इथं. लोकांच्या तक्रारी अशा होत्या का शेजारी वसतिगृह आहे आणि इथं विल्होळी गावाच्या शेजारी नाही का बजरंगवाडीच्या हाकेच्या अंतरावरती काही क्रेशर चालू आहे इथं प्लॅन्ट, तर त्याच्यापासून काही मुलांना नाही का सर आरोग्यास धोका आहे. आणि त्याच काही लोकांनी आम्हाला तक्रारी केल्या होत्या, काही कंपनीवाल्यांनी, काही स्थानिक लोकांनी. तर यांनी काहीतरी याच्यावरती तहसीलदार साहेबांनी कशी परवानगी दिली याची शहानिशा आम्हाला करावं लागेल, नाही तर आमचा सिस्टम तिथं जाऊ आणि आम्ही बघू नाही कसं हे कसं काय परमिशन दिलं आहे का नाही कसं.
हे जर बंद झालं नाही तर आपला पुढचा पवित्रा काय असणार आहे?
पुढचं आमचं शिष्टमंडळ ग्रामपंचायत, आम्ही तिथं तहसीलदार साहेबांकडे जाऊन चौकशी शहानिशा करून बघू.
ग्रामस्थांच्या वतीने काय आंदोलन करण्यात येईल का?
अहो आंदोलन करू ना, कारण का मुलांच्या जीविताला काही त्रास म्हणा धोका काही राहील ना.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आडा, विल्होळी.